राज्याचे कृषी मंत्री माननीय dattatraya bharane साहेब यांनी अशी माहिती दिलेली आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये nuksan bharpaiची रक्कम कधी येणार आहे आणि उर्वरित पंचनामे कधी होणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. dattatraya bharane यांना पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी विचारलं की शेतकऱ्यांचं इतकं अतोनात nuksan होतंय, त्याच्यामध्ये पंचनामे सुद्धा नाही आहेत किंवा याच्यामध्ये शेतकऱ्यांची काय चूक आहे, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये शेतकऱ्याची चूक नाही, हे हवामान बदलाचे परिणाम आहे, हा निसर्ग कोपलेला आहे, त्याच्यामुळे मायबाप शेतकऱ्यांचं nuksan झालेलं आहे, सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे, ज्यांचे ज्यांचे पंचनामे झालेत त्यांचे त्यांच्या nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. आता मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या पाचही महिन्यामध्ये धुवाधार वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडला, त्याच्यामुळे वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या प्रकारचं nuksan झालेलं आहे. आणि या नुकसानीमध्ये म्हणजे कोणाची जमीन खरडून गेली, कोणाचे जनावरे वाहून गेले, कोणाच्या अतिवृष्टीनं संपूर्ण पीक गेलं, कोणाची पूर महापुरामुळे माती वाहून गेली, अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये जे पंचनामे झालेत त्यांची nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे, इतर पंचनामे सुरू आहेत त्यांची सुद्धा nuksan bharpai मंजूर करण्यात येणार आहे. आणि संपूर्णतः पंचनामे होऊन संपूर्ण nuksan bharpai ज्या ज्या वेळेस होईल त्या त्या वेळेस आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये nuksan bharpai टाकणार आहोत. चौसष्ट लाख पंचावन्न हजार एकर क्षेत्र हे बाधित झालेले आहे आणि हे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याच्यामध्ये आहे. एकही महिना किंवा एकही दिवस असा गेला नाही की महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या ना कुठल्या दिवशी शेतकऱ्यांचं nuksan झालेलंच आहे. त्याच्यामध्ये कृषी मंत्री यांनी सहानुभूतीपूर्वक शेतकऱ्यांची भूमिका मांडली आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मला मनातून वाटतं की आता शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी karjmafiची गरज आहे आणि मी हा प्रस्ताव वरती आमचे दोन्ही मुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांच्या समोर मांडेल. आणि त्यांनी सगळ्यात महत्वाची जी माहिती दिली की nuksan bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार ते सांगा, तर त्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री म्हणाले की nuksan bharpai ही दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा आमचा युद्ध पातळीवरचा प्रयत्न आहे आणि तोच प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे. अं, जेवढं nuksan झालं तेवढं सरकार देऊ शकत नाही, परंतु एक कॉम्पेन्सेशन म्हणून एक सरकार शेतकऱ्याचं देणं लागतं, म्हणून जेवढं जास्त देता येईल तेवढं पंचनामे करून आम्ही देणार आहोत. त्याच्यामध्ये फक्त दिवाळीचा वेळ का लागतोय, तर पहिले जे जून जुलैमध्ये पंचनामे झाले त्याचे प्रस्ताव सादर झाले, त्याची nuksan bharpai मंजूर झाली अठरा सप्टेंबरच्या जी आर मध्ये किंवा बारा सप्टेंबरच्या जी आर मध्ये, परंतु नंतरचं जे आहे आता सप्टेंबरमध्ये जवळपास सात ते आठ लाख हेक्टरवर nuksan झालेलं आहे, ऑगस्टच्या एंडिंगमध्ये मोठ्या प्रमाणात nuksan झालेलं आहे. तर मग हे जे सगळं nuksan आहे याचे सगळ्यांचे पंचनामे वरती जातील आणि मग nuksan bharpai मंजूर होण्याचे जी आर जरी वेगळ्या वेगळ्या तारखेचे असतील परंतु nuksan bharpai खात्यामध्ये पडण्याची तारीख ही दिवाळीच्या आतली असेल असं राज्याच्या कृषी मंत्री यांनी सांगितलेलं आहे. मला असं वाटतंय आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूयात आणि दिवाळी त्यांनी जी आता ऑलरेडी कडू झालेली आहे ती थोडीफार गोड करण्याचा प्रयत्न सरकारनं करावा आणि जास्तीत जास्त nuksan bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, karjmafi करावी, ही समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. सरकार दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये nuksan bharpai टाकेल का, याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच dnyaneshwar kharat patil.